अरबी समुद्राजवळील भारतीय हद्दीत एका केमिकल टँकरवर हल्ला करण्यात आल्याची घटना घडली आहे. नमस्कार, मी शुभांगी राऊत आणि आपण पाहताय Maharashtra Jivan News. 23 डिसेंबर रोजी MT केम प्लुटो हा टँकर गुजरातच्या पोरबंदर वेराळपासून समुद्रात 200 नॉटिकल मैल म्हणजेच 370 किलोमीटर दूर अरबी समुद्रात होता. त्यावेळी त्याच्यावर ड्रोन हल्ला झाला. हा टँकर भारतीय तटरक्षक दलाच्या विक्रम या नौकेच्या संरक्षणाखाली मुंबईकडे आणला जात असतानाचा व्हिडिओ तटरक्षक दलाने शेअर केला आहे. यात भारतीय नौदलाने रविवारी जाहीर केलेल्या माहितीनुसार MT केम प्लुटोवर 22 कर्मचारी होते, तर त्यामधील 21 कर्मचारी हे भारतीय होते. हा हल्ला 23 तारखेला सकाळी 7:45च्या सुमारास झाला. हा हल्ला ड्रोनचा किंवा मिसाईलचा असावा. या घटनेची खबर कळताच भारतीय नौदलाचं पेट्रोलिंग हेलिकॉप्टर त्या ठिकाणी दाखल झालं आणि नौदलाची INS Mormugao ही युद्धनौका तेथे तैनात करण्यात आली. परंतु हेलिकॉप्टर तिथे पोहोचेपर्यंत टँकरवर लागलेली आग कर्मचाऱ्यांनी विझवली होती. हा टँकर मुंबईला आणला जात असून मुंबईत नौदलाचं स्फोटक विरोधी पथक त्याची तपासणी करेल अशी माहिती भारतीय नौदलाने दिली आहे. दरम्यान MV Saibaba या गॅबॉन मालकीच्या जहाजावर तांबड्या समुद्रात हल्ला झाला होता. या जहाजावर भारतीय ध्वज असल्याचं अमेरिकेनं म्हटलं होतं, पण हेच जहाज भारतीय मालकीचं नसल्याचं स्पष्टीकरण नौदल अधिकाऱ्यांनी दिलंय. पण MV Saibaba जहाजावरही भारतीय कर्मचारी होते आणि ते सुरक्षित असल्याची माहिती मिळते. इस्रायल गाझा युद्धाच्या पार्श्वभूमीवर AM यांच्या हुती बंडखोरांनी तांबड्या समुद्रातून इस्रायलकडे जाणाऱ्या जहाजावर हल्ला करण्याचं धोरण जाहीर केलंय. त्याचा परिणाम म्हणून काही आठवड्यात 15 जहाजांवर हल्ल्याच्या घटना घडल्या, ज्याचा परिणाम या प्रदेशातील वाहतूक व्यापारावरही होतोय. MT केम प्लुटो या टँकर जहाजावरचा हल्ला इराणनं केल्याचा दावा अमेरिकेने केलाय. तर ही घटना भारताच्या सागरी हद्दीतच घडली असल्यामुळं भारताच्या सागरी सीमेच्या सुरक्षेचाही प्रश्न आता निर्माण झालाय. तर भारताच्या काही संरक्षण तज्ज्ञांनी इस्रायल गाझा युद्ध भारतीय सीमेपर्यंत आल्याचं सांगितलंय. या सर्व प्रकरणाच्या संदर्भात अमेरिकेचे सुरक्षा विभाग पॅन्टागॉनने महत्त्वाची माहिती दिली आहे. इराणकडनं पेट्रोलच्या माध्यमातून हा हल्ला करण्यात आल्याचं अमेरिकेनं सांगितलंय. तर रॉयटर्सने या संदर्भात वृत्त दिलं आहे की इराणकडून हा ड्रोन हल्ला करण्यात आला आहे. स्थानिक वेळेनुसार सकाळी 10 वाजता हा हल्ला झाला. MT केम प्लुटो जहाजावर लायबेरियाचा झेंडा लावला होता. जहाजाची मालकी ही जपानी कंपनीकडे असून हे जहाज एका डच टीमकडून चालवलं जात होतं. गुजरातच्या किनाऱ्यापासून जवळपास 370 किलोमीटर अंतरावर या जहाजावर हल्ला झाला. यावेळी अमेरिकेचे कोणतेही नौसेना जहाज जवळपास नव्हते, अशी माहिती अमेरिकेच्या सुरक्षा विभागाकडून देण्यात आली आहे. महत्त्वाचं म्हणजे इस्रायल हमास युद्ध झाल्यापासून अमेरिकेने पहिल्यांदाच या बाबतीत थेट इराणचं नाव घेतलं आहे. तर असेच राज्यासह देशदुनियाचे महत्त्वाचे अपडेट पाहण्यासाठी महाराष्ट्र जीवन न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि पाहत राहा असेच महत्त्वपूर्ण आणि लेटेस्ट अपडेट्स माझ्यासोबत. धन्यवाद.